हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अगदी लोण्यासारखे मऊ पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे छान 21 पाकळ्यांचे उकडीचे मोदक आणि तेही अगदी 25 मोदकांच्या अचूक प्रमाणात. आणि हे मोदक अगदी बॅचलर्सलाही सहज जमतील असे आहे. तर चला तर मग सर्वप्रथम आपण आधी उकड करून घेऊया. त्या उकडसाठी मी 1 कप बरोबर भरून दूध घेतलेलं आहे आणि 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि पाण्याला थोडीशी उकळी यायला द्यायची आहे. सारख्या कपाने मी इथे 2 कप तांदळाची पिठी मोजून ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि कदाचित मिठामुळे दूध नासण्याची शक्यता आहे म्हणून मी लगेचच इथे 2 कप पीठ टाकून व्यवस्थित चांगलं ढवळून घेतलेलं आहे. याप्रमाणे व्यवस्थित ढवळून आपण याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, म्हणजे साधारण 1.5 ते 2 मिनिट एवढं मी याला वाफ देणार आहे. त्यानंतर मी गॅस बंद करून हे बाजूला ठेवलेलं आहे. पीठ आपलं वाफून झालं आहे, ते थंड होईपर्यंत एका कढईमध्ये आपण 1.5 कप खोबरं घेतलेलं आहे, ओला नारळ खाऊन खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 0.75 कप गूळ घालून हे मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये मधोमध असा 1 चमचा खसखस टाकून जरासा परतवून त्यामध्ये मिक्स करून एकत्र सर्व छान भाजून घेणार आहे.
तुम्ही इथे या सारणामध्ये ड्रायफ्रूट्सचे तुकडे किंवा कापं पण घालू शकता, पण मी इथे नाही घालणार आहे,
कारण मोदक म्हटला की प्रसाद म्हणून सर्व वयातील माणसं सहज खाऊ शकतील, यासाठी मी यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार नाही. तो मऊ लुसलुसीत छानच वाटला पाहिजे. यानंतर थोडं परतत आलं असं वाटलं की यामध्ये मी थोडंसं चिमूटभर जायफळ आणि पाव टीस्पून वेलची पूड घालून थोडंसं मिक्स करून हे छान असं बाजूला करून ठेवलेलं आहे. गॅस बंद करून आता आपण उकड जी काढलेली आहे ती थोडीशी थंड झालेली आहे, ती एका पसरट भांड्यामध्ये काढून हाताने व्यवस्थित मळून छान लुसलुसीत असा लोण्यासारखा मळून गोळा करणार आहे. तुम्ही पाहू शकता मी यामध्ये जे सुरुवातीलाच 1 कप दूध आणि 1.5 कप पाणी हे घातलेलं होतं, हे परफेक्ट प्रमाण आहे आणि यातच मी हे सर्व व्यवस्थित असा छान गोळा करून घेतलेला आहे. यावर वरून पाणी किंवा काही घातलेलं नाहीये. मस्त गोळा असा तयार झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून पारी हातावर तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने पारी करतो आहोत. असा एक गोळा करून त्यामध्ये मध्ये अंगठ्याच्या साहाय्याने जरा दाबून होल करून तोच मोठा करायचा आहे. या पद्धतीने 4 बोटं बाहेर आणि मध्ये अंगठा या पद्धतीने आपण पारी करून घेणार आहोत. त्यामध्ये मधोमध असं सारण भरून घेतलेलं आहे आणि त्याला काही कळ्या न पाडता हे असं कचोरी वगैरे असते त्या पद्धतीने आपण भरून मोदकासारखा शेप देणार आहोत. प्लेन मोदक आपला तयार झालेला आहे.
त्यानंतर अगरबत्तीची काडी किंवा आपण जी टूथपिक असते त्या साहाय्याने आपण याला अशा उभ्या रेषा देणार आहोत. आतपर्यंत खोलवर करायच्या नाहीये कारण मोदक फुटण्याची शक्यता असते. आपण वरच्यावर पिठामध्ये असं हे दाबून याप्रमाणे 21 वेळा दाबून अशा 21 कळ्या तयार करणार आहोत. हे मोदक एकसारखे होऊन एका ताटामध्ये हे छानही दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. हा आपला 21 कळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पुन्हा बघा, मी या पद्धतीने तुम्हाला पुन्हा दाखवते आहे. आपण अशी पारी बनवून एक खोलगटच पारी बनवायची आहे, जेणेकरून ती जवळ करताना ती आपल्याला सोपी जाते. पसरट पारी बनवायची नाहीये. तर या पद्धतीने त्याच्यामध्ये मी जे सारण आहे ते भरलेलं आहे आणि या प्रकारे मी हे असं बंद करून याला पुन्हा बघा मी तुम्ही दाखवू शकते. 21 कळ्या तुम्ही मोजूही शकता. 21 वेळा असं हे करून 21 कळ्या मी तयार केलेल्या आहेत.
तर तुम्ही पुन्हा एकदा बघा,
मी कशा पद्धतीने करते आहे. आणि हो, तुम्ही रेसिपी पाहताय ना, पटपट लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माझी ही मोदकाची पद्धत आवडली आहे का? नवीन लोकांसाठी खूपच छान आहे आणि सहज कोणालाही जमतील अशी ही पद्धत आहे. तर पटपट मला सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत सहज येतील.
माझी मोदकाची ही रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे, पण माझी करण्याची पद्धत खरंच तुम्हाला आवडली असेल तर मला छान छान कमेंट करा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे मोदकही तयार करून घेतलेले आहेत आणि मोदक पात्रामध्ये खाली मी 1 ते 1.25 ग्लास पाणी घालून ते थोडंसं उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि पाणी गरम होता होता वरच्या चाळणीमध्ये मी थोडासा तेलाचा हात तळाला लावून
त्यावर मी हे मोदक सर्व एक तळी मांडून 10 ते 12 मिनिटांसाठी मी वाफवून घेणार आहे आणि वरून केशराचं बोट लावून हे
सर्व केलेले आहेत. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.